सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनी सहकुटुंब माझगावच्या गणपतीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि या संदर्भात छगन भुजबळांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मिलिंद सागरे यांनी.
आपल्यासोबत आहे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ. आज गणेशोत्सवचा पहिला दिवस आहे आणि ते आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी माझगावमध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घ्या त्यांचं काय म्हणणं आहे. सर, दरवर्षी तुम्ही अशा प्रकारे माझगावला जाता आणि तुमच्या ज्या ठिकाणा जिथून तुम्ही सुरुवात केली तिथे जाता.
हो, खरं आहे, कारण मी इथे बाजूलाच अंजीरवाडी आहे की जिथे मी लहानपणापासून त्या उत्सव मंडळाचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. गेली 35 वर्ष मी अध्यक्ष आहे. तर नियमानं जे आहे गणेशोत्सवाच्या दिवशी आजसुद्धा ह्या विभागात यायचं आणि हे जे 2-4 गणेशोत्सव जे आहेत त्याचे उद्घाटन करायचे. त्याच वेळेला मी जिथे लहानाचा मोठा झालो त्या वाडीमध्ये यायचं, तिथल्या लोकांची पण भेट होते, तिथले लहान लहान गणपती त्यांच्या घरात त्याचं सुद्धा दर्शन होतं, लोकांचं सुद्धा दर्शन होतं.
तुम्ही काही वर्ष इथे राहिलेला पण आहेत आणि तुमच्या आता घरामध्ये तिथे जिम पण झालेलं आहे, त्याबद्दल काय?
तिथे गेले आता अनेक वर्ष जे आहेत आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी शिफ्ट होत गेल्यामुळे आमचे जे इथे जुनं घर आहे, 2 खोल्या आहेत, त्या ठिकाणी आम्ही या सगळ्या वाडीतल्या मुलांना जे आहे वापरण्यासाठी दिलेलं आहे गेली कित्येक वर्ष, आज नाही, मला वाटतं त्याला पण 20-25 वर्षापेक्षा जास्त काळ झाला असेल.
अगोदर तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून गणेशोत्सवमध्ये काम करत होता आणि आता गणेशोत्सवचा स्वरूप त्याच्यामध्ये खूप बदल झाला असं तुम्हालाही वाटतं?
पूर्वी ह्या गणेशोत्सवाचा कार्यकर्ता म्हणून मी खरं आहे काम करायचो. त्या सगळ्या माझगावच्या नाक्यापासून तर सगळीकडे 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 5 रुपये वर्गणी मागत फिरायचो. 25 रुपये किंवा 50 रुपये दिले म्हणजे ते खूप, म्हणजे एवढी मोठी वर्गणी मिळणं म्हणजे प्रचंड आम्हाला आनंद असायचा. आता हळूहळू हळू याचं स्वरूप जे आहे बदललं. पूर्वी जे आहे 10-5 हजार रुपयामध्ये, 25,000 रुपयामध्ये उत्तम प्रकारे गणेशोत्सव साजरे व्हायचे. आता तर लाखो रुपये त्याच्यासाठी लागतात.
जुने माणसांना भेटून बरं वाटतं, जे जुने सहकारी तुमच्या बरोबर राहिलेले आहेत काम.
बरीचशी जुनी माणसं जे आहेत भेटतात आणि अनेक दुर्दैवाने ती जुनी माणसं काही काही आता राहिली नाही, त्यांची मुलं भेटतात. काही लोक जे आहेत इथून दुसरीकडे शिफ्ट झालेले आहेत राहायला वगैरे. जुनी माणसं भेटल्यानंतर की त्यांची मुलं भेटल्यानंतर साहजिकच आहे जुन्या आठवणींना जरा उजाळा मिळतो.
ओके, एक शेवटचा प्रश्न, गणरायाच्या चरणी तुम्ही प्रार्थना नक्कीच केली असेल, यावेळी विधानसभे इलेक्शन्समध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसला यश मिळावं?
निश्चितपणे ते मिळणार आहे, त्याची काही काळजी नाही. पण म्हणजे गजाननाला सांगण्याची सुद्धा ती आवश्यकता नाही, जनता जनार्दनांना ते आम्ही सांगतो आहोत.
ओके, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपण बघू शकता की छगन भुजबळ यांचं म्हणणं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस यांना यश मिळणारच आहे, त्याच्यासाठी गणपतीकडे प्रार्थना करायची गरज नाही. कॅमेरा पर्सन संजीत सह मिलिंद सगरे, TV9 Marathi.
सिने अभिनेता नाना पाटेकर याच्या घरी सुद्धा बाप्पाचं आगमन झालंय. नाना पाटेकर मुंबईतल्या